विषय झाला. येडगावसह पंचकृषीत जबरदस्त असा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ओढे नाले खळखळून व्हायला लागलेत. शेतकऱ्याच्या पिकांना हा पाऊस पोषक ठरणार आहे. आपण पाहू शकताय, आता आम्ही भिशेमळ्यात आहे आणि जोरदार असा पाऊस, रस्त्यावरून पाणी एका बाजूवरून दुसऱ्या बाजूला आपल्याला जाताना पाहायला भेटतंय. साधारणतः हा पाऊस अर्धा ते पाऊण तासच चालला, पण पाणी पाणी करून टाकलं आणि जोरदार असा पाऊस झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. आपण पाहू शकता, रस्त्याच्या एका बाजूवरून दुसऱ्या बाजूला पाणी जाताना आपल्याला पाहायला भेटतंय. एका चारीतून दुसऱ्या चारीत पाणी चाललेलं आहे. मामा, पाऊस कसा काय झाला?
पाऊस भरपूर झाला, पाऊण तास पाऊस चालला होता.
हां, पाऊण तास चाललाय.
हा.
आता हा एरिया कोणता आहे, भिशेमळा का?
भिशेमळा.
साधारण किती वाजल्याच्या दरम्यान आला होता पाऊस?
4:15.
4:15च्या दरम्यान आला होता. आणि इथं
नाही, 4:30ला चालू झाला, 4:15ला बंद झाला.
5:15ला बंद झाला.
हा.
4:30ला आला आणि 5:15ला बंद झाला.
हा.
आपण पाहू शकता. आता कोणकोणती पिकं लागतील?
आता सोयाबीन.
सोयाबीनला लागवडी जोगा पाऊस झालाय का?
झालाय. सोयाबीन, आलं लागवड, ऊस.
येडगावमध्ये आता पहिला पाऊस आहे का कितवा पाऊस आहे? दुसरा आहे, तिसरा?
दुसरा आहे, दुसरा.
याच्या आधी पण झाला होता?
झाला होता, पण कमी झाला होता.
कमी झाला होता. टोमॅटो वगैरे आहे का नाही?
नाही, टोमॅटो दिले आता उरकली लोकांची टोमॅटो.
ओके. आपण पाहू शकता, बळीराजाच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद या पावसामुळे आलेला आपल्याला पाहायला भेटतोय. पावसाची नितांत गरज होती. सोयाबीन लागवड असन, ऊस असन, विविध प्रकारच्या लागवडी आपल्या परिसरात चालू आहेत आणि या लागवडींना पावसाची खरी गरज होती आणि हा पाऊस आपल्याला इथे पाहायला भेटतोय. वावरामध्ये देखील पाणी साठले, आपण पाहू शकता. आपण पाहू शकता, शेतामध्ये पाणी पूर्णतः साठलेलं आहे. हा ओढा आहे, ओढा देखील पूर्णतः भरलेला आहे. इथं पाहू शकता.
बळीराजाच्या चेहऱ्यावरचा आनंद या पावसाने निश्चितच द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता शेतामध्ये तुडुंब असं पाणी आपल्याला पाहायला भेटतं. इकडे एका बाजूला ऊसाची लागवड चालू आहे. ऊस, सोयाबीन इत्यादी पिकांना हा पाऊस निश्चितच पोषक ठरणार आहे. पण टोमॅटो, मिरची या पिकांसाठी हा पाऊस हानिकारक ठरतो की काय, आता येणाऱ्या काळात आपल्याला समजेनच. Bureau report, Shailesh Kashid, Yedgaon.